नमस्कार. कधी विचार केलाय का की शासकीय नियमांच्या गुंतागुंतीत मदत करणारा एक छोटासा उपक्रम हजारो कर्मचाऱ्यांसाठी एक मोठं ई लर्निंग प्लॅटफॉर्म बनू शकतो? आज आपण ई प्रशिक्षण डॉट कॉमच्या या जबरदस्त प्रवासाची गोष्ट पाहणार आहोत. चला पटकन बघूया की हा प्रवास कसा उलगडणार आहे. आपण सुरुवात करणार आहोत एका आव्हानापासून, मग त्यावर कसा एक विश्वासार्ह उपाय सापडला ते पाहू आणि तिथून लोकांच्या वाढत्या अपेक्षांमुळे कसं एका नव्या पर्वाला म्हणजे ई प्रशिक्षण डॉट कॉमला सुरुवात झाली, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी प्रत्येक मोठ्या गोष्टीची सुरुवात एका आव्हानाने होते. इथे ते आव्हान होतं शासकीय सेवा नियमांचं किचकट जाळं, जे अनेक कर्मचाऱ्यांसाठी खरंच खूप तणावपूर्ण असतं. खरं आहे की नाही? शासकीय सेवेत असताना नियमांची ही गुंतागुंत अनेकदा आव्हानात्मक वाटते. खास करून जेव्हा विभागीय चौकशीसारखे विषय समोर येतात तेव्हा तर नक्कीच अडचणी येतात. ही एक खूपच सामान्य समस्या आहे. बरं, आव्हान तर होतं, पण त्यावर एक जबरदस्त उपाय पण सापडला आणि इथूनच एका विश्वासार्ह सोल्युशनचा जन्म झाला, ज्याचं नाव होतं डिपार्टमेंटल इन्क्वायरी सोल्युशन. तर हे डिपार्टमेंटल इन्क्वायरी सोल्युशन नेमकं काय होतं? हा एक उपक्रम होता जो सुरू केला होता श्री vishnukantborse यांनी. ते स्वतः कृषी विभागातून अधीक्षक म्हणून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांचा उद्देश अगदी स्पष्ट होता, विभागीय चौकशी आणि सेवानिवृत्तीच्या क्लिष्ट प्रकरणांवर अगदी सोप्या भाषेत मार्गदर्शन करणं. या उपक्रमावर लोकांचा इतका विश्वास का बसला? कारण त्याचा पायाच खूप मजबूत होता. म्हणजे बघा, महाराष्ट्र नागरी सेवा, वर्तणूक नियम, शिस्त व अपील नियम, शासन निर्णय, परिपत्रकं आणि अगदी न्यायालयीन निकालांवर आधारित माहिती इथे मिळत होती. म्हणूनच तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी याला अक्षरशः डोक्यावर घेतलं. आणि मग काय होतं, जेव्हा एखादी गोष्ट चांगली चालते तेव्हा लोकांच्या अपेक्षा आपसुकच वाढतात. इथेही तसंच झालं. या चॅनलच्या यशामुळे जे वापरकर्ते होते त्यांनीच एका मोठ्या बदलाची मागणी केली. हो, ही मागणी थेट समुदायातूनच आली. लोकांचं म्हणणं होतं की अहो, आम्हाला फक्त चौकशीपुरतं मार्गदर्शन नकोय, कृपया इतरही सेवाविषयक विषयांवर माहिती द्या. आणि यातूनच दिसतं की हे व्यासपीठ लोकांचं किती ऐकत होतं. आणि मग या सगळ्यांतून एका नव्या पर्वाची सुरुवात झाली, एक मोठं वळण आलं आणि ते म्हणजे ई-प्रशिक्षण डॉट कॉम या नव्या युगाची घोषणा. हे फक्त एक नाव नाही, तर एका संपूर्ण डिजिटल ट्रेनिंग प्लॅटफॉर्मचीही सुरुवात होती. तर हा बदल बघा, डिपार्टमेंटल इन्क्वायरी सोल्युशनवरून थेट ई-प्रशिक्षण डॉट कॉम. हा फक्त नावाचा बदल नाहीये, हा एका विशिष्ट समस्येवरच्या उपायाकडून एका सर्वसमावेशक शिक्षण व्यासपीठाकडे झालेला प्रवास आहे. आणि हो, ही तारीख तर नक्कीच लक्षात ठेवायला हवी. ई प्रशिक्षण.कॉम हे नवीन सुधारित व्यासपीठ येत्या एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सर्वांसाठी सुरू होत आहे. आता या नवीन व्यासपीठावर काय काय मिळणार आहे? तर विषयांची व्याप्ती खूप वाढवली आहे. सेवानिवृत्ती वेतन, रजा नियम, पगार आणि पदोन्नती, ज्येष्ठता सूची, कोशागार नियम. इतकंच नाही तर शासकीय कामात तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर कसा करायचा यावरही मार्गदर्शन मिळणार आहे. पण हा बदल फक्त विषय वाढवण्यापुरता नाहीये. याच्या मागे एक खूप मोठा आणि खरंच खूप सन्माननीय विचार आहे. तो म्हणजे अनुभवाला मान देऊन नव्या पिढीला सक्षम करणं. अधिकारी कर्मचारी हितार्थ, सेवानिवृत्तांच्या सन्मानार्थ हे ई प्रशिक्षण.कॉमचं ब्रीदवाक्य आहे. किती सुंदर विचार आहे, नाही का? म्हणजे सध्या काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं हित साधायचं आणि त्याचवेळी सेवानिवृत्त लोकांच्या ज्ञानाचा, त्यांच्या अनुभवाचा सन्मान करायचा. आणि या सगळ्याचा सगळ्यात मोठा फायदा काय? तर आता हे ज्ञान आपल्या बोटांच्या टोकावर आहे. म्हणजे आता शिकणं शक्य आहे, कधीही, कुठेही. आजच्या धावपळीच्या जीवनात यापेक्षा चांगलं काय असू शकतं? तर मग या सगळ्याचा मूळ उद्देश काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर सेवानिवृत्त अधिकाऱ्यांचा जो प्रचंड अनुभव आहे, त्या ज्ञानाचा खजिना सध्या काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी खुला करून द्यायचा. याने काय होईल? शासकीय काम सोपं होईल आणि कोणत्याही समस्येवर शासन निर्णयांचा योग्य वापर कसा करायचा हे कळेल. आता हे ज्ञानाचं भांडार फक्त एका व्यासपीठापुरतं मर्यादित राहून चालणार नाही. ते प्रत्येक गरजू कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचायला हवं. तर मग ही महत्त्वाची माहिती आपल्या सहकाऱ्यांपर्यंत पोचवून या ज्ञानयज्ञात आपणही सहभागी होणार ना?